जीवाची व्याख्या तुमच्या पुढे मांडतो. जीव म्हणजे काय? जीव म्हणजे वृत्ती, वृत्तीचे अधिष्ठान चैतन्य, त्या चैतन्याचा पडलेला आभास म्हणजे जीव. आणि जेव्हा त्या अंतरात्म्याला ज्ञान प्राप्त होतं तेव्हा हा जीव ब्रह्म स्वरूपापर्यंत जातो. आणि जेव्हा ब्रह्म स्वरूपापर्यंत हा जीव जातो तेव्हा जन्म आणि मरण या परंपरा संपुष्टात येतात. आणि हे तत्व निवृत्तीनाथ दादांनी पहिल्यांदा सांगितलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायामध्ये सुरुवात करत असताना म्हणतात, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिया, विषय व्याली मिटी दुधलिया नुटी ताटी, ते तुझिया गुरु कृपा दृष्टी निर्विष होय. म्हणून साधकांची तू माऊली, पिके सारस्वत तुझिया पाऊले, ह्या कारणे मी साऊली न सांडी. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपण शेवटचं किंवा 5 नंबरचं चरण सोडवत असताना ज्ञानेश्वरीचं विश्लेषण जसं टाइम मिळेल प्रमाणे मांडणार आहोत. प्रत्येक अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांबद्दल वर्णन केलेलं आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात धन्य ते निवृत्ती. त्यानंतर त्याच अभंगामध्ये उत्तरार्धामध्ये धन्य हा निदान ज्ञानदेव सांगितलं. मग ज्ञानेश्वर महाराजांना का सांगितलं असेल धन्य हा निदान ज्ञानदेव? ज्ञानेश्वर महाराज अवतार कार्य सुरुवात करण्यापूर्वी, वारकरी संप्रदायाचं कार्य करण्यापूर्वी कोणीही दलित संत नव्हते. संत दलित संत एकत्रित केले. आपण तिसरं चरण सोडवत असताना संत संगत बघू. त्या संत संगतीमध्ये माऊलींनी कसा वारकरी संप्रदायाचा विस्तार केला ते सविस्तर पाहणार आहोत. परंतु माऊली सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराज माऊली बद्दल म्हणत असताना तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी प्रतीत कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराय जन जड जीव, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुलाचार नाम विठोबाचे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांबद्दल धन्यता मानतात का? कारण जेव्हा निवृत्तीनाथ दादांना ज्ञान प्राप्त झालं त्यांच्या गुरुकडून, चारी भावंड कुशावर्ताच्या ठिकाणी बसले होते, तिघे जण भावंड होते आणि आई बाबा होते. आणि 3 महिन्यानंतर जेव्हा निवृत्तीनाथ दादा आले, आणि धावत धावत आमच्या मुक्ताबाई गेल्या. अतिशय दुःख अंतकरण होतं. 3 महिने झाले आमचे निवृत्तीनाथ दादा दिसतच नाही. आणि जेव्हा सूर्य उगवला, सर्वत्र प्रकाश पडला होता आणि आमच्या मुक्ताबाईने बघितलं आमचा निवृत्तीनाथ दादा येताना दिसतोय. अरे निवृत्तीनाथ दादा, अरे निवृत्तीनाथ दादा, धावत धावत गेली आणि आमच्या निवृत्तीनाथ दादांना मिठी मारली. आणि जेव्हा मिठी मारली तेव्हा निवृत्तीनाथ दादांचा हात त्या मुक्ताबाईच्या मस्तकावर गेला आणि मुक्ताबाईला ज्ञान प्राप्त झालं. आणि त्याच निवृत्तीनाथ दादांनी सोपानदेवांना ज्ञान प्राप्त करून दिलं. त्याच निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञान प्राप्त करून दिलं.
ज्ञानदेव सरस्वती.
त्याप्रमाणे निवृत्तीनाथ दादांना ज्ञान प्राप्त झालं. ते ज्ञान त्यांनी ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाईंना दिलं. आणि ते असलेलं अतिशय कठीण ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांमार्फत एक शिष्य एक परंपरा होती आणि एक गुरु अनेक शिष्य ही परंपरा चालू झाली. वारकरी संप्रदायाचा उगम झाला. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात, धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान. अभंगातलं दुसरं.
धन्य ते निवृत्ती.